Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गाड्यावरती मिळतात तशीच वरनं कुरकुरीत आणि आतून अगदी जाळीदार अशी गोलाकार भजी बनवणार आहोत. अगदी क्रिस्पी आणि खूपच छान चविष्ट ही भजी तयार होते. खूपच टिप्स आणि खूपच ट्रिक सांगणार आहे मी तुम्हाला. तर चला थोडाही टाईम न घालवता आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत. जास्त एकदम बारीक देखील कट केलेले नाही आहे, अगदी मीडियम साईजमध्ये आपण कांदे कट करून घेतलेले आहेत. 4 मिरच्या अशा पद्धतीने कट करून घेतलेल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. कोथिंबीरने ह्या भजीला खूपच छान अशी चव येते, त्यामुळे कोथिंबीर नक्कीच घाला. पाऊण चमचा इथे ओवा घेतलेला आहे. पाऊण चमचा जिरेपूड घेतलेली आहे. जर तुमच्याकडे जिरेपूड नसेल तर तुम्ही जिरे घातले तरी देखील चालेल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अगदी चिमूटभर इतपत आपण सोडा घातलेला आहे. सोड्यामुळे ह्या भजीला आतनं खूप छान अशी जाळी येते आणि अगदी चिमूटभर हळद घातलेली आहे. आता हे जिन्नस आपण चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे हाताने देखील व्यवस्थित असं मिक्स करू शकता. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये आपण बेसनपीठ घालून घेऊया. तर इथे आपण लागेल इतपत बेसनपीठ थोडं थोडं करून घालणार आहोत. एकदम बेसनपीठ घालू नका, नाहीतर भजी खायला इतकी छान लागत नाही, मग ते नुसतं पीठ पीठ लागतं. त्यामुळे लागेल इतपत आपल्याला बेसनपीठ घालायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला 3.5 चमचे बेसनपीठ घालून घेतलेलं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं हे मिक्स करूया. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बॅटर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मी बॅटर हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी घालून घेऊया. पाणी इथे एकदम घालू नका, नाहीतर बॅटर हे पातळ होऊ शकतं. सुरुवातीला मी इथे अगदी 2 ते 3 चमचे इतपतच पाणी घातलेलं आहे. छान असं हातानेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं हातानेच मी इथे हे मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बेसन पीठ थोडंसं कमी वाटते, त्यामुळे मी इथे पुन्हा 1.5 चमचा बेसन पीठ घातलेला आहे. तुम्हीसुद्धा एकदम बेसन पीठ घालू नका, जेवढं तुम्हाला लागेल तितकंच बेसन पीठ तुम्ही इथे वापरा. बेसन पीठ घालून झालं की पुन्हा आपल्याला हे हाताने छान एकजीव करायचं आहे. अशा पद्धतीने भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी गाड्यावरती मिळते तशीच ही भजी तयार होते.
आता यामध्ये अगदी थोडंसं मी पुन्हा पाणी घालून घेणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. भजीला आपल्याला जशी कन्सिस्टन्सी लागणार आहे तशीच आपल्याला इथे ठेवायची आहे. आता हे बॅटर एक 2 ते 3 मिनटं भिजत तोपर्यंत आपण तेल तापत ठेवूया. तेल छान कडकडीत तापून घ्यायचं आहे आणि भजी सोडताना मीडियम गॅस करायचा आहे. फास्ट गॅस करू नका, नाहीतर भजी आपली ही जळू शकते. तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. आता आपण यावर मध्ये भजी सोडून घेऊया. आता एक एक करून इथे व्यवस्थित अशी मी भजी सोडून घेणार आहे. जर तुमची कढई ही जास्त पसरटी नसेल तर तुम्ही 4 ते 5 भजी सोडू शकता, नाहीतर जास्त जर पसरटी असेल तर तुम्ही जास्त सोडल्या तरी देखील चालेल. तर आता मीडियम गॅसवरतीच आपल्याला ही भजी छान फ्राय करून घ्यायची आहे. भजी तळताना नेहमी गॅस हा मीडियमच ठेवा, नाहीतर भजी ही वरनं करपते आणि आतमध्ये कच्चीच राहते. तुम्ही पाहू शकता इथे व्यवस्थित अशी आपल्या भजीला रंग आलेला आहे. आता एक साईडने भजी छान गोल्डन झाली की आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने भजीला छान रंग येऊ द्यायचा आहे आपल्याला. तर इथे मोजून आपल्याला 3 ते 4 मिनटं लागणार आहे भजी तळायला. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित अशी क्रिस्पी आपली भजी छान तळून झालेली आहे. आता आपण ही तेलामधून छान निथळून घेऊया आणि जे उरलेलं बॅटर आहे ते देखील तेलामध्ये छान गोलाकार असं सोडून घेऊया. जर बॅटर जास्त पातळ असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं बेसन पीठ ॲड करून ते पुन्हा थोडंसं घट्टसर करू शकता. जर बॅटर पातळ झालं की भजी एकसारखी गोलाकार होत नाही आणि पसरटी होते, त्यामुळे बॅटर हे थोडंसं घट्टसरच ठेवा. तर आता इथे मी पुन्हा जे दुसरी भजी राहिलेली ती तळून घेणार आहे. तर इथे खूपच छान असा रंग आलेला आहे भजीला आणि वरण खूपच क्रिस्पी झालेली आहे. तर आता हे आपण काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.